तर बघा काय जाहिरात आहे. आश्रमशाळेत दीड हजार शिक्षकांची भरती पवित्र पोर्टल विना होणार भरती. कला, क्रीडा, संगणक शिक्षकांना मिळणार न्याय. राज्यातील अनेक आश्रमशाळांमध्ये कला, क्रीडा आणि संगणक शिक्षकांचे हजारो शिक्षक कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. राज्यात एक हजार चारशे सत्त्याण्णव जागेसाठी शिक्षकांची भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलविना राबवण्यात येणार आहे. या प्रक्रियेमुळे कला, क्रीडा आणि संगणक शिक्षकांना न्याय मिळणार आहे. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत शासकीय व खाजगी अनु खाजगी आश्रमशाळांमध्ये शिक्षकांची भरती होत आहे. त्यातच आश्रमशाळेत शिक्षकांची भरती करावी अशी मागणी शिक्षकांकडून होत होती. या मागणीला अखेर यश आले असून लवकरच पदभरती होणार आहे. राज्यात अनेक आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये कंत्राटी पद भरतीवर येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी आणि कायम करण्याचा धोका टाळण्यासाठी शासकीय आश्रमशाळेमध्ये समग्र शिक शिक्षेच्या धर्तीवर शिक्षक भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या शाळेमधील संगणक, क्रीडा आणि कला विषयाचे एकूण एक हजार चारशे सत्त्याण्णव शिक्षकांची पदे निविदा काढून बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे. त्यासाठी जवळपास ऐंशी कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. आश्रमशाळेमध्ये शिक्षकांची भरती होणार असल्याने आनंदाचे वातावरण आहे. कारण अनेक कारण गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकाची भरती झालीच नाही. या कारणाने रखडली होती भरती. राज्यातील आश्रमशाळेतील भरती प्रक्रिया गेल्या अनेक वर्षापासून न्यायालयीन प्रक्रियेमुळे रखडली होती. तसेच आदिवासी क्षेत्राच्या परीक्षा बंदीसह इतर कारणामुळे प्रक्रिया रखडली होती. मात्र न्यायालयीन निकाल लागल्याने भरती प्रक्रियेचा मार्ग मोकळा झाला. राज्यातील बहुचर्चित आश्रमशाळेतील शिक्षकांची पदभरती करण्यासाठी येणाऱ्या अडचणीला मात करून अखेर सामान्य प्रशासन विभाग, वित्त विभागाची मंजुरी दिल्यामुळे हजारो पदाची भरती घेणे करता येणार आहे. त्यासाठी बाह्य यंत्रणेच्या माध्यमातून परीक्षा घेतली जाणार आहे. तर बघा आता कला शिक्षक आहेत तीनशे चारशे नव्याण्णव, क्रीडा शिक्षक स कला शिक्षक चारशे नव्याण्णव, क्रीडा शिक्षक चारशे नव्याण्णव, संगणक शिक्षक चारशे नव्याण्णव असे एकूण चौदाशे सत्त्याण्णव शिक्षकांची भरती आहे ही. तर बघा तुम्हाला माहिती समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.